तर चला व्हिडिओ लोक, आज परत आपला व्हिडिओ आलेला आहे नवीन पद्धतीने. तर तुम्हाला व तुमच्या सर्व परिवारांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा. व्हिडिओ लोक, आपण का नाही आज वावरात आलेलो आहे आणि आज तुम्ही बघू शकता आपल्या वावरात का नाही एकदम ऊस तोडे आलेले आहेत. तर आपलं ऊस जो आहे तो चाललेला आहे कारखान्याला. तर चला आपण जाऊया, तुम्हाला थोडं दाखवतो. त्यानंतर मोटर वगैरे चालू केली व्हिडिओ लोक. त्यानंतर का नाही मस्तपैकी आपण आपलं जे हत्यार जे असतं ते आणायला गेलो. आता हत्यार बघू शकता तुम्ही, असं चाललोच होतो तर हत्यार आपलं वर टांगलेलं आहे. तर व्हिडिओ लोक खूप दिवस झाला आपण व्हिडिओ बनवत नव्हतो, त्याचं कारण थोडं नंतर सांगतो. त्यानंतर आपण वाल चालू केला. त्यानंतर व्हिडिओ लॉग म्हणलं जरा व्हिडिओ वगैरे नुसता चांगला मस्तपैकी असा काढावं. तर ह्या व्हिडिओचं नाव मला माहीत नाही, जर तुम्हाला जर माहिती असेल तर नक्की सांगा. परत म्हणलं जरा तसाच व्हिडिओ काढावं. तर त्यानंतर खाली वावरात गेलो, असा व्हिडिओ काढला. त्यानंतर परत आपण का नाही जरा म्हणलं तुम्हाला थोडं आपलं कांदा बिंद कसं आहे ते दाखवा थोडं वर घेऊन, तर बघू शकता. आणि मग आपण जो आहे एक आपला थोडं भिजवल्यानंतर थोडी लाईटच गेली व्हिडिओ लोक. लाईट गेल्यानंतर म्हणलं आता काय करावं, तर म्हणलं जेवावं. जेवण बिवण झालं आणि मग परत आपले जो एक कट राहिला होता तो भिजून काढला आणि मस्तपैकी आता खालच्या वावरात पाणीच घ्यायचं होतं.